श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देवालयाच्या 72व्या यात्रेनिमित्त माननीय जिल्हाधिकारी Latur यांनी कालच्या 11 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालय येथे एक बैठकीचं आयोजन केलं होतं. पूर्वतयारी आढावा आणि त्यांना करण्यात येणाऱ्या सूचना, या सूचनेवर म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांनी मीटिंग बोलावली त्यावेळेस सर्व विभागाचे अधिकारी, महसूल विभाग असो, PWD असो, आरोग्य विभाग असो, जिल्हा परिषद विभाग असो, महानगरपालिका, अशा सर्व विभागाचे अधिकारी तिथे उपस्थित होते. आणि आवर्जून या देवस्थानचे ट्रस्टी व स्वतः मी एक चांगल्या प्रकारची बैठक आयोजित झाली होती. आणि माननीय जिल्हाधिकारी यांनी केलेल्या सूचनेप्रमाणे जसं की पशुप्रदर्शन आणि महिलांसाठी खास करून आरोग्यविषयक काही म्हणजे हिमोग्लोबिनची चेक असेल किंवा आरोग्य शिबिर अटेंड करण्यासाठी किंवा त्यांनी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यासाठी त्यांनी सूचना केलेल्या होत्या. त्या बाबतीत आम्ही आरोग्य विभागाशी संपर्क साधून त्या शिबिराच्या आयोजनासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि त्यांनी केलेल्या सूचनेप्रमाणे यात्रेच्या नियोजनाचं सध्या आमचं काम पूर्वतयारीचं काम चालू आहे, झालेलं आहे. आम्ही ते दिनांक मागच्या तारखेलाच आम्ही याचं टेंडरवरच आम्ही हे केलेले आहे, यात्रेचं नियोजन केलेलं आहे. आणि ज्या कंपनीला सर्वांनी मिळून टेंडर भरलेले होते त्या सर्वांनी इथं आता तयारी सुरू केलेली आहे.
रुपये 30 रुपये लावतात, त्यावर काय फायदा होणार?
नाही, आम्ही पहिलेच म्हणजे देणगी प्रस्ताव भरतानीच आम्ही त्यांना सूचना केलेल्या आहेत की यावर्षी एंट्री फीस किमान 20 रुपयेच असावी.
बाकी म्हणजे जर समजा गरीब लोक इथपर्यंत येतात, पोहोचतात, पण त्यांना यात्रेकरूसाठी काही फायदा म्हणजे इथं केला जात नाही असं यात्रेकरूंचं मत गतवर्षीचं होतं.
नाही, यात्रेकरूंसाठी आम्ही पूर्ण सुविधा दिलेल्या असतात. काही आता यात्रा असल्यामुळं, गर्दीचं ठिकाण असल्यामुळं काही जणांची गैरसोय होऊ शकते, त्याबद्दल आम्ही जाहीर दिलगिरी व्यक्त करतो. परंतु इथं आम्ही देणगी प्रस्ताव स्वीकारण्याच्या पूर्वीच त्यांना नाही का किमान 20 रुपये एंट्री फीस ठेवण्यासाठी सूचना करण्यात आलेली आहे.
कृषी प्रदर्शनची काय म्हणते
कृषी प्रदर्शनासाठी आता कृषी विभागासाठी आमची चर्चा चालू आहे. त्यांच्या बजेटनुसार आणि त्यांच्या वेळेनुसार आम्ही कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्याची तयारी चालू आहे.
यात्रेकरूच्या पाणी पिण्यासाठी आणि येण्या जाण्यासाठी याच्यासाठी काय तुमचा उपाययोजना राहणार?
आम्ही यात्रेमध्ये 60 फुटी रोड म्हणजे चारीकडून म्हणजे सिद्धेश्वर यात्रेला चारीकडूनही लोक येतात, म्हणजे गावभागातून येतात, शहरी भागातून येतात, गावाच्या बाहेरचे आणि खेडेपाड्यातले लोक येतात. त्यासाठी लोकांना एक सहजरित्या ये जा करण्यासाठी मध्ये आम्ही 30 फुटाचे रोड ठेवलेले आहेत आणि बाहेरच्या साईडला आम्ही 60 फुटाचे रोड ठेवलेले आहेत, जिथं की अग्निशमन यंत्रणा, अनुचित प्रकार दुर्दैवाने काही घडला तर पोहोचावं आणि त्यासाठी आम्ही नाही का 60-60 फुटाचे रोड ठेवलेले आहेत.
लातूरकरांचा आरोप होतोय तुमच्यावर यात्रेकरू कमिटीवरती की इथं फक्त पासच दिले जाते, फक्त यात्रे कमिटी असेल किंवा सार्वजनिक काही लोक गडगंजे असतील त्यांच्यासाठी दिला जातोय, हे सर्वसामान्याला दिला जात नाही, यावर काय सांगा?
देवस्थानकडून आम्ही पास छापतच नसतो. ते पासचा विषय हा कुठून येतो हा माहीत नाही. मी प्रशासक या नात्यानं सांगतो की एकही पास आमच्या देवस्थानकडून आम्ही छापल्या जात नाही.